नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय विज्ञान प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यामधील अ रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. जलभीती हे रेबीज रोग रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे. पदार्थाची शुद्धता ठरवताना उत्कलनांक हा गुणधर्म उपयोगी ठरतो किंवा घनतासुद्धा हा गुणधर्म उपयोगी पडतो. विभवांतराचे एकक एस आय पद्धतीत व्होल्ट हे आहे. कवकाची पेशीभित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. ब प्रश्न, जोड्या जुळवा. अ गट ब गट. डेंग्यू, डोळ्यांच्या खोबणीत दुखणे, कर्करोग, अकारण वजन घटणे, मधुमेह. त्यासाठी ड ही जोडी आहे, कच्या खाली आहे, ते आपण पाहूया. रात्री मूत्रविसर्जनास वारंवार जाणे. क प्रश्न, फळीवर ठेवलेल्या खाऊच्या डब्याच्या तळाचे क्षेत्रफळ शून्य पॉईंट पंचवीस मीटर स्क्वेअर असून त्यांचे वजन पन्नास न्यूटन आहे. त्या डब्याचे फळीवरील प्रयुक्त केलेला दाब काढा. डब्याच्या तळाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, डब्याचं वजन दिलेलं आहे, दाबाचे सूत्र लिहिलं, फोर्स अपॉन एरिया, बल छेद क्षेत्रफळ. पन्नास भागिले शून्य पॉईंट पंचवीस भागाकार केला दोनशे आणि एकक लिह लिहिलं न्यूटन पर मीटर स्क्वेअर. तेच उत्तर असणार आहे. इथे बाजूला लिहून दाखवलेलं आहे. पी ए म्हणजे पास्कल, त्याचं एकक आहे. ड प्रश्न, प्रत्येकी दोन व्होल्ट विभवांतरांचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले तर बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? उत्तर आठ व्होल्ट असेल. एक गुणासाठी प्रश्न आहे. चार दिलेले आहेत, त्याला दोन्ही गुणाचे आहे. दोन गुणिले चार, एका व्होल्ट एका जागेमध्ये दोन व्होल्ट असणार आहे म्हणून आठ उत्तर येते. यानंतर आपण पुढील प्रश्न पाहणार आहोत. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृती पूर्ण करा. दोन गुणांसाठी. हृदयविकार उपचार पद्धती, ओपन हार्ट सर्जरी, औषधोपचार, स्टेटस टाकणे, हृदय प्रत्यारोपण, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी. ब प्रश्न, खालील प्रश्नांचे उत्तरे लिहा. चार गुण. धारदार चाकूने फळे सहज का कापता येतात? धारदार चाकूची धार खूप कमी क्षेत्रफळावर बल प्रयुक्त करते, ज्यामुळे दाब वाढतो आणि सहज फळे कापली जातात. दुसरा प्रश्न, विषाणूंची दोन वैशिष्ट्ये लिहा. एक, विषाणू हे सजीव आणि निर्जीव यांच्या सीमारेषेवर असतात. ते यजमान पेशींमध्येच वाढतात आणि प्रजनन करतात. यानंतर पुढील प्रश्न पहा. क यादी करा. एक, जीवाणूजन्य रोग, दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे.
जीवाणूजन्य दोन रोगांची नावे लिहायची आहेत की जे रोग जीवाणूपासून होतात अशा जीवाणूंची नावे लिहायची आहेत. उत्तर पहा, टायफॉईड आणि क्षयरोग. क्षयरोग म्हणजेच टी बी, ट्युबरक्युलॉसिस. दोन असंपर्क बल, चुंबकीय बल आणि गुरुत्वाकर्षण बल. त्यानंतर ड प्रश्न आहे, लेड आम्ल विद्युत घटाची आकृती काढून नावे द्या. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. लेड आम्ल विद्युत घटाची आकृती पुस्तकामध्ये व्यवस्थित दिलेली आहे. पुस्तकात पाहून ती आकृती व्यवस्थित काढण्याचा सराव करा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.